आता आपण समजपूर्व वाचन घेणार आहोत. त्यामध्ये तुम्हाला दिलेल्या या ज्या डिश आहेत त्याच्यावरती वेगवेगळे शब्द लिहिलेले आहेत, वेगवेगळ्या गोष्टीची नावं लिहिलेली आहेत, तर ते तुम्हाला आता सांगायचे आहेत. हां, चला सुरू कर.
वादळ, केवळ, साखळ, मावळ, तांदूळ, मंगळ, खड्याळ, नितळ, वादळ.
छान. चला.
बीड, वडवणी, गेवराई, परळी, पाटोदा, आष्टी, शिरूर कासार, माजलगाव, केज, धारूर, अंबेजोगाई.
छान.
कोणाची, कोणता, कोणास, कोमल.
आवाज मोठा येऊ दे.
कोकण, कोपरा, कोठारी, कोणाला, कोणाला, कोकम, कोणते, कोळसा, कोकणती, कोकिळ, कोठारी, कोणाची.
बस. हां.
आण, आणला, आप, आपण, आव, आवड, आस, आरसा, आग, आसन, आत, आदर, आळ, आळस, आण, आपला. त्याही, त्याहून, त्याला, त्याचा, त्याने, त्याचा, त्याची, त्यास, त्याग, त्यासाठी, त्यामुळे, त्यावर, त्याचे.
चला, तू सांग.
कावळा, रांजण, दगड, कबूतर, मुंगी, शिकारी, टोपीवाला माकडे, आजी, लेक, भोपळा, मगर, माकड, जांभळ, ससा, आभाळ, पान, कासव, ससा, शर्यत, सिंह, उंदीर, शिकारी.
छान छान. तुम्ही तुमचे ज्या डिश आहेत त्या अशा दाखवा, म्हणजे सर्वांना दिसतील. मुलांची कृतीद्वारे वाचनाचा सराव घेतला.